राज्य सरकारने वेळोवेळी आम्हाला दिलेले आश्वासन हे सगळे फसवे निघालेले आहेत. राज्य सरकारला धनगर समाजाच्या वतीने हा शेवटचा इशारा देण्यासाठी 11 फेब्रुवारी बीड येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी इशारा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. राज्यभरातील संपूर्ण धनगर समाज बीड येथे या क्रीडांगणावर जमणार आहे आणि राज्य सरकारला शेवटचा इशारा देणार आहे. आणि जर राज्य सरकारने 11 फेब्रुवारीच्या इशारा मेळाव्याचं अंमलबजावणी आमची नाही केली त्यावरही, तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींच्या जन्मभूमीपासून आरक्षण दिंडी ही आम्ही नियोजन केलेलं आहे. आरक्षण दिंडी ही 17 तारखेला निघेल, 22 तारखेला आझाद मैदानावरती पोहोचेल आणि आझाद मैदानावरती यशवंत सेनेच्या वतीनं परत आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत. आणि आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय राज्यातला धनगर समाज हा या राज्य सरकारला स्वस्थ बसू देणार नाही.